अहो, तुम्हाला माहिती आहे का? आपण आज ज्या भारतीय नौदलाचा अभिमान बाळगतो, त्याची बीजे पेरली गेली होती १७व्या शतकात. एका अशा राजाने, ज्याने शून्यातून स्वराज्य उभं केलं आणि समुद्रावरही आपली छाप उमटवली. ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. १७व्या शतकात भारताच्या समुद्रावर इंग्रज, पोर्तुगीज, डच आणि सिद्दी यांचे वर्चस्व होते. कोकण किनारपट्टी सतत परकीय आक्रमणांनी त्रस्त होती. महाराजांनी ओळखले, ज्याचं आरमार त्याचा समुद्र. स्वराज्य टिकवायचं असेल तर भक्कम नौदल उभारणं अत्यावश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण, भिवंडी, पेण यासारख्या ठिकाणी स्वदेशी जहाजबांधणी सुरू केली. परकीयांवर अवलंबून न राहता कोकणातील सागवान लाकडाचा वापर करून मजबूत आणि टिकाऊ जहाजे बांधली गेली. महाराजांच्या आरमारात वेगवेगळ्या गरजांसाठी वेगवेगळी जहाजे होती. गुराब मोठ्या युद्धांसाठी, गलबत जलद हल्ल्यांसाठी, मचवा होडी नाव खाड्यांमधील लढतींसाठी. ही जहाजे उथळ पाण्यातही सहज चालणारी होती, जे परकीयांना जमत नव्हतं. समुद्रावर नियंत्रण मिळवण्यासाठी महाराजांनी उभारले अजिंक्य जलदुर्ग. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, कुलाबा, पद्मदुर्ग. जंजिराला दिलेलं उत्तर. हे किल्ले म्हणजे समुद्रावरील अभेद्य तटबंदी होती. शिवरायांचं आरमार केवळ जहाजांचं नव्हतं, ते शूर दर्यावर्दी मावळ्यांचं होतं. मायनाक भंडारी, लाय पाटील, दर्या सारंग आणि पुढील काळात कान्होजी आंग्रे या योद्ध्यांनी परकीय सत्तांना समुद्रातही नाकीनऊ आणलं. महाराजांची युद्धनीती होती थेट भिडण्याऐवजी चपळ हल्ले, वेगवान जहाजे, अचानक हल्ले आणि क्षणार्धात माघार. हीच होती शिवरायांची नौदलातील गनिमी कावा रणनीती. आजचं भारतीय नौदल हा शिवरायांच्या दूरदृष्टीचा वारसा आहे. २०२४ मध्ये भारतीय नौदलाच्या नवीन निशाणावर शिवरायांची राजमुद्रा कोरली गेली. हा त्यांच्या कार्याला दिलेला मानाचा मुजरा आहे. समुद्रावर स्वराज्याची पताका फडकवणारे छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने भारतीय नौदलाचे जनक. जर तुम्हाला हा इतिहास अभिमानास्पद वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय.